बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या तसंच खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याची टोळी पोलीस कोठडीत आहे. मात्र या प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड असल्यानं मुंडेंना देखील सह आरोपी करा अशी मागणी विरोधकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी लावून धरली आहे. या दरम्यान माजी मंत्री dhananjay munde आणि वाल्मिक कराड हे सोबत गुन्हेगारी करायचे असा दावा अंजली दमानिया यांनी केला. बीडमधील दोन हजार सात मधील एका प्रकरणात केलेल्या एफ I R मध्ये कराड आणि मुंडे या दोघांचीही नावं एकत्र असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. पण या प्रकरणातून पुढे dhananjay munde यांचं नाव वगळण्यात आलं असल्याचं आता बोललं जात आहे. हा एफ I R मोठ्या प्रमाणात आता व्हायरल झालाय. याबाबत बोलताना अंजली दमानिया यांनी dhananjay munde आणि वाल्मिक कराड बाबतच्या सर्व जुन्या केस रिओपन करा असं म्हटलंय. अंजली दमानिया नेमकं काय म्हणाल्यात ते पाहूयात. वाल्मिक कराड आणि dhananjay munde अगोदरपासून एकत्र काम करायचे यांचा हा एफ I R सगळ्यात मोठा पुरावा आहे. श्रीरंग फड जात वंजारी याचा अर्थ हा माणूस आत्ताच्या घटकेला संतोष देशमुख विरुद्ध dhananjay munde किंवा कराड वंजारी विरुद्ध मराठा हे तसं नाहीये. ही गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, त्यांना जात पात नसते. त्यांच्याच जातीच्या लोकांना त्यांनी कसं मारलं हे त्या चार्जशीट वरून दिसतंय. dhananjay munde आणि त्यांची पंचवीस लोकांची टोळी एका गाडीला थांबवतात, गाडीवर रॉकेल टाकत आतल्या माणसाला बाहेर येऊ देत नाहीत, बाहेर पडला तर गोळ्या झाडीन हे स्वतः dhananjay munde बोलतात आणि कराड दरवाजा बंद करतो. रॉकेल टाकून गाडी पेटवली जाते. त्यांच्यावर तीनशे साठ चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मात्र महान पोलिसांनी काय चौकशी केली हे माहित नाही. आता हीच केस डिस्पोज झाली, त्याची माहिती घेऊन पुन्हा केस ओपन करण्याची मागणी करणार असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. त्याचबरोबर मुंडे आणि कराडवरील सर्व डिस्पोज केलेल्या केस रिओपन करा अशी न्यायालयीन समितीसमोर मागणी आहे असंही दमानिया यांनी म्हटलंय. दरम्यान जिल्ह्यात सोशल मीडियावर एक जुना अठरा एप्रिल दोन हजार सातचा एफ I R viral होतोय. या व्हायरल होत असलेल्या एफ I R सोबत एक मेसेज देखील मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा पुरावा असल्याचं आता बोललं जात आहे. पुढे दोन हजार सात मध्येच किशोर फड याला जीवे मारण्याच्या आणि गाडी जाळण्याच्या प्रकरणात dhananjay munde आणि वाल्मिक कराड हे दोघे आरोपी आहेत असंही या एफ I R मध्ये नमूद करण्यात आलंय. dhananjay munde यांचं नाव या एफ I R मध्ये कसं आलं असा सवाल उपस्थित झालाय. वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा हा मोठा पुरावा असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. असा मेसेज व्हायरल होत असल्यानं dhananjay munde आणि वाल्मिक कराड हे सोबतच गुन्हे करायचे का असा प्रश्न आता सर्वच राजकीय नेत्यांकडून सुद्धा उपस्थित केला जातोय. दरम्यान या प्रकरणी पुढे dhananjay munde यांचं नाव या प्रकरणातून वगळण्यात आलं होतं अशी माहितीही समोर आली आहे. पण हे प्रकरण नेमकं काय आहे तर अठरा एप्रिल दोन हजार सात ला परळीतील स्टेडियम मधील सांस्कृतिक सभागृहात भंगार लिलावाच्या कार्यक्रमादरम्यान मोठा गोंधळ उडाल्याचा प्रकार घडला. या घटनेत एका स्कॉर्पिओ गाडीला पेटवून दिल्याची तक्रार किशोर श्रीरंग फड यांनी पोलिसात दाखल केली होती. या प्रकरणी dhananjay munde, रामेश्वर व्यंकटराव मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासह पंचवीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
तक्रारीनुसार किशोर फड हे त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीसह भंगार लिलावाच्या ठिकाणी पोहोचले असता dhananjay munde आणि त्यांच्या साथीदारांनी गाडी अडवली. यावेळी dhananjay munde यांनी फड यांना टेंडरमध्ये सहभागी होऊ नकोस असा इशारा दिला. मात्र फड यांनी लोकशाहीत सर्वांना संधी असल्याचं सांगत बोली लावण्याचा हट्ट धरला. यानंतर हा वाद वाढला आणि संतप्त झालेल्या dhananjay munde आणि रामेश्वर मुंडे यांनी स्कॉर्पिओवर रॉकेल ओतून तिला पेटवून दिलं. या घटनेत किशोर फड आणि त्यांचा ड्रायव्हर बालाजी घुले गाडीत अडकले होते. तक्रारीनुसार dhananjay munde आणि रामेश्वर मुंडे यांनी फड यांच्यावर रिव्हॉल्व्हर ताणून त्यांना धमकी दिल्याचं बोललं जात आहे. दरम्यान walmik karad आणि त्यांच्या साथीदारांनी गाडीचा दरवाजा दाबून धरला आणि अन्य जमावाने दगडफेक सुरू केली. कसंबसं सुटून बाहेर पडताना फड यांचा उजवा हात आणि शर्ट जळून गेला, तर संपूर्ण गाडी जळून खाक झाली. या गाडीची अंदाजे किंमत ही आठ लाख रुपये होती. घटनेनंतर अभिजित पंढरीनाथ मुंडे, संजय प्रल्हादराव बचाटे आणि सायस भोदाले यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण आरोपी मात्र तिथून पळून गेले. पुढे परळी पोलिसांनी dhananjay munde, रामेश्वर मुंडे, walmik karad आणि त्यांच्या पंचवीस साथीदारांविरोधात जीवे ठार मारण्याचा गुन्हा हा दाखल केला होता. पण तुम्हाला काय वाटतं, या एका पुराव्यामुळे धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathiला सबस्क्राईब करा.